बहुजन समाज पार्टी वर्धा जिल्ह्याचे वतीने बिहार राज्यातील महाबोधी बुद्धविहार कमिटीचे संचालन बौद्ध भिक्खूंच्या हाती देऊन बुद्धगया टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करावा या मागणीचे निवेदन राष्ट्रपती भारत सरकार नवी दिल्ली व मुख्यमंत्री बिहार राज्य सरकार पटना यांच्या नावे जिल्हाधिकारी वर्धा यांच्या मार्फत देण्यात आले. भारत एक लोकशाही प्रधान देश आहे. प्रत्येक धर्मीयांना आपापल्या धर्माचे पालन व उपासना करण्याचा स्वतंत्र अधिकार आहे. तसेच प्रत्येक धर्मियांचे धार्मिक स्थळ त्या त्या धर्मियांच्या ताब्यात व त्यांच्या धर्मगुरूंच्या ताब्यात असते. परंतु महाबोधी बुद्धविहार हे एकमेव असे स्थळ आहे, यावर इतर अन्य धर्मियांचा कानूनी कब्जा आहे. बौद्धगया टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासमुळे जगातील बौद्ध अनुयायांवर अन्याय होत आहे. त्यामुळे हा कायदा तात्काळ रद्द करावा यासाठी संपूर्ण देशभर बौद्ध अनुयायांकडून तीव्र निदर्शने आंदोलन सुरू आहे.
बहुजन समाज पार्टी वर्धा जिल्ह्याच्या वतीने आज महाबोधी बुद्धगया विहार जे अनेक हजारो दिवसापासून तिथल्या प्रस्थापित लोकांच्या हातामध्ये आहे आणि ते महाबोधी विहार मुक्त झालं पाहिजे म्हणून एकोणीसशे एकोणपन्नासला जो बोधगया ॲक्ट आहे जो बनवलेला तो ॲक्ट रद्द करण्यासाठी आणि तिथलं महाबोधी बुद्धविहार हे भिक्खूंच्या कमिटीमध्ये भिक्खूंच्या हाती किंवा बौद्ध समाजातील जे काही आंबेडकराईट लोक आहेत यांच्या हाती ते देण्यात यावं याकरता आज बहुजन समाज पार्टीच्या वतीनं महामहिम राष्ट्रपती भारत सरकार आणि मुख्यमंत्री माननीय बिहार यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमचं असं म्हणणं आहे की एवढ्या दिवसापासून प्रत्येक धर्माच्या लोकांना त्या त्या धर्माच्या पूजा अर्चा करण्याचे किंवा उपासना करण्याचे सगळे अधिकार संविधानाने दिलेले आहे. ख्रिश्चन असेल, जैन असेल, मुस्लिम असेल, प्रत्येक धर्माचे लोक आपापल्या पद्धतीने पूजा अर्चना आणि उपासना करतात. बौद्ध धर्मीय लोक त्या पद्धतीने उपासना करतात, हिंदू धर्मीय लोक उपासना करतात, परंतु सगळ्या धर्माचे मंदिरं त्या त्या धर्माच्या लोकांच्या ताब्यात आहेत. एकमेव भारतातील महाबोधी बुद्ध विहार ही जे आहे हे तिथल्या प्रस्थापित हिंदू लोकांच्या हाती आहे आणि म्हणून अनेक वर्षापासून मोठमोठाले आंदोलन त्या ठिकाणी झाले, मोठमोठाले मोर्चे त्या ठिकाणी निघाले, भिक्खूंवर लाठीचार्ज झाले, परंतु अजूनपर्यंत त्या बिहार सरकारला जाग आलेला नाही. आणि म्हणून बहुजन समाज पार्टीच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये आज महाबोधी बुद्धविहार हे मुक्त झालं पाहिजे आणि तिथल्या कमिटीवर बुद्ध भिक्खूंची किंवा आंबेडकराईट बौद्ध व्यक्तीची निवड झाली पाहिजे याकरिता मोठ्या प्रमाणामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये निवेदन देण्यात आली. आमचं असं म्हणणं आहे की बिहार सरकारनं आणि भारत सरकारनं ताबडतोब त्यावर विचार केला पाहिजे आणि ते एकोणीसशे एकोणपन्नासचा जो बोधगया ॲक्ट आहे तो रद्द केला पाहिजे आणि तो ॲक्ट रद्द करून त्या ठिकाणी त्या कमिटीवर बुद्ध भिक्खूची निवड केली पाहिजे. या मागणीचं निवेदन आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती आणि माननीय मुख्यमंत्री बिहार यांना दिलेलं आहे. जर यांनी हे तात्काळपणे याच्यावर अंमलबजावणी केली नाही तर वर्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बहुजन समाज पार्टी जिल्हा अध्यक्ष असेल, जिल्ह्याची सर्व कमिटी असेल यांच्या नेतृत्वामध्ये तीव्र आंदोलन करेल असा इशाराही दिलेला आहे.